अहो ऐका ना, तुमचे कपडे इस्त्री करून ठेवलेत बेडवर, तेच घाला. काय तू लग्नानंतर दुसऱ्या दिवशी बेस्ट हबी इन the वर्ल्डचं स्टेटस नाही ठेवलंस? काय बाई, अवघड आहे तुझं, अवघड. अहो ऐका ना, तुम्हाला कॉफीमध्ये एक चमचा साखर लागते का दोन?
नाही, मी साखर नाही घेत.
मग मीठ टाकू? अहो, चेष्टा करते. आले, आत्ताच घेऊन येते, थांबा. काय तुम्ही हनीमूनला गोव्याला गेलाय? हा हा, मग आम्ही पण आलोयच की दार्जिलिंगला. शिट्टी वाजली बघ. हा, ट्रेनची. अहो टॉवेल तर मी तुम्हाला दिलेला ना. मला माहिती आहे तुम्ही माझ्याबरोबर काय करणार आहे. नाही हो.
अगं हे खरंच माझा टॉवेल बाहेर राहिलाय.
नाही गाई, इथे नाही भांडी आपटते मी अजून तरी. ते कोण आहे?
ती आत्या.
आणि ते?
ते आत्याचे मिस्टर.
ती मुलगी कोण आहे?
ती मामाची मुलगी.
लांब राहावं तिच्यापासून. अहो जेवण खूप तिखट झालंय काय? सासूबाईंना लय घाम येतोय.
छे, कुठे काय? अजिबात नाही, जेवण छान झालं उलट.
हा का, ठीक आहे, खावा. अजून देते हं.